नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलाय. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या काही महत्त्वाच्या आपण चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला महत्त्वाचा पहिला प्रश्न, तर आपल्या देशाचे पुढील म्हणजेच त्रेपन्नावे सरन्यायाधीश कोण असणार आहेत? तर न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा. यानंतर देशातील पहिली सरकारी टॅक्सी कोठे सुरू होणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये शौर्य अंबुरेने शंभर मीटर हर्डल स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले? तर रौप्य पदक जिंकले आहे. यानंतर नुकतेच कोणत्या देशाने तीस दिवसाची आणीबाणी जाहीर केली? तर पेरू या. यानंतर दोन हजार सव्वीसच्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशाल वाहक म्हणून नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर अभिनव बिंद्रा यांची. यानंतर कॅथरीन कॉनोली ही कोणत्या देशाच्या नवीन राष्ट्राध्यक्ष बनल्या आहेत? तर आयर्लंड या. यानंतर दोन हजार पंचवीसच्या जागतिक गुंतवणूक जोखीम आणि लवचिकता निर्देशांकमध्ये आपल्या भारताचा क्रमांक कितवा आहे? तर आपल्या भारताचा एकशे पंचावन्नवा क्रमांक आहे. यानंतर नुकतेच सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चीनच्या बीजिंग येथील भारतीय दूतावासामध्ये कोणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांच्या. यानंतर चौथ्या दक्षिण आशियाई सिनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारत देशाने एकूण किती पदके जिंकून पहिला क्रमांक मिळवला आहे? तर अठ्ठावन्न पदके. यानंतर दहावा प्रश्न, तर कोणते शहर रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे आपल्या भारतातील पहिले शहर बनले आहे? तर ते आहे चेन्नई हे शहर. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख. तर आजच्या आपण महत्त्वाच्या चालू घडामोडीकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न, तर आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन बी न्यायमूर्ती रंजना देसाई यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर आयोगामध्ये त्यांच्या व्यतिरिक्त इतर दोन सदस्यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. तर पुलक घोष I I am बेंगळुरूचे प्राध्यापक आहेत, सदस्य अंशकालीन, आणि पंकज जैन पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाचे सचिव आहेत ते सदस्य सचिव. आणि आपल्या आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी अठरा महिन्यांची मुदत देण्यात आली असून शिफारसी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे.
यानंतर पुढील प्रश्न दुसरा आहे, तर दोन हजार पंचवीसच्या आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य म्हणजेच ए पी ई सी शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी दक्षिण कोरिया या देशाकडे. कोणत्या? तर दक्षिण कोरिया. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर दोन हजार पंचवीसच्या आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य शिखर परिषदेचे यजमानपद दक्षिण कोरिया या देशाकडे आहे. तर ही परिषद दक्षिण कोरियामधील ग्योंगजू या ऐतिहासिक शहरामध्ये एकतीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न तिसरा आहे, तर Mercer C F A global pension index दोन हजार पंचवीस मध्ये भारत आपला कितव्या क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बावन्नव्या क्रमांकावर आहे. कितव्या? तर बावन्नव्या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर Mercer C F A global pension index दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताचा समावेश असलेल्या बावन्न देशांपैकी भारत बावन्नव्या म्हणजेच सर्वात शेवटच्या क्रमांकावर आहे. तर या अहवालानुसार भारताच्या पेन्शन प्रणालीला डी ग्रेड म्हणजे शंभर पैकी त्रेचाळीस पॉईंट आठ स्कोरसह मिळालेला आहे, जो दर्शवितो की प्रणालीमध्ये काही चांगले वैशिष्ट्ये असले तरी त्यामध्ये मोठ्या कमतरता आहेत ज्यावर लक्ष देणे आवश्यक आहे. यानंतर चौथा प्रश्न, तर दोन हजार पंचवीसच्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये अठरा वर्षाखालील मुलांच्या कबड्डी स्पर्धेमध्ये कोणत्या देशाने नुकतेच सुवर्ण पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आपल्या भारत देशाने. कोणत्या? तर आपल्या भारत देशाने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर दोन हजार पंचवीसच्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या भारताने अठरा वर्षाखालील मुलांच्या कबड्डी स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक नुकतेच जिंकलेले आहे. तर बहरीनमधील मनामा येथे झालेल्या या स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये आपल्या भारताने इराणचा पस्तीस बत्तीस असा फरकाने पराभव केला. तर भारतीय संघाने संपूर्ण स्पर्धेमध्ये अपराजित राहून हे विजेतेपद पटकावलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला पाचवा, तर दोन हजार पंचवीसच्या हवाई दलाच्या पॉवर रँकिंगमध्ये आपल्या भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी तिसरा आहे आपल्या भारताचा क्रमांक कितवा? तर तिसरा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या जागतिक हवाई दल शक्ती क्रमवारीनुसार म्हणजेच वर्ल्ड एअर पॉवर रँकिंगनुसार भारतीय हवाई दलाचा तिसरा क्रमांक आलेला आहे. तर World Directory of Modern Military एअरक्राफ्टने जाहीर केलेल्या ताज्या अहवालानुसार पहिला क्रमांक कोणाचा आहे? तर युनायटेड स्टेट्स एअरफोर्सचा आहे. दुसरा क्रमांक आहे रशियन हवाई दलाचा. तिसरा क्रमांक आपल्या भारतीय हवाई दलाचा आहे म्हणजेच I A एफचा. आणि चौथा क्रमांक आहे चीनचे पीपल्स लिबरेशन आर्मी एअर फोर्सचा. तर विद्यार्थी मित्रांनो, या क्रमवारीमध्ये आपल्या भारताने चीनला मागे टाकले आहे, जे आशियातील हवाई सामर्थ्याच्या संतुलनातील एक महत्त्वपूर्ण बदल दर्शवते. यानंतर पुढील सहावा प्रश्न पाहूयात आपण. तर दक्षता जागरूकता सप्ताह दोन हजार पंचवीस केव्हा साजरा करण्यात येत आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान साजरा करण्यात येत आहे. लक्षात ठेवा केव्हा, तर सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दक्षता जागरूकता सप्ताह दोन हजार पंचवीस सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये साजरा करण्यात येत आहे. तर केंद्रीय दक्षता आयोगामार्फत म्हणजे सी व्ही सी मार्फत देशभरामध्ये दरवर्षी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या एकतीस ऑक्टोबर या दिवशी समावेश असलेल्या आठवड्यामध्ये हा सप्ताह साजरा केला जातो. तर या वर्षीच्या दोन हजार पंचवीस मध्ये सप्ताहाची मुख्य संकल्पना म्हणजेच थीम काय, तर दक्षता आपली सामायिक जबाबदारी अशी आहे. ठीक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो सातवा प्रश्न, तर सातशे एक्क्याऐंशी रेटिंग गुणांसह जगातील नंबर वन वन डे फलंदाज बनणारा सर्वात वयस्कर खेळाडू कोण बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी रोहित शर्मा. कोण तर रोहित शर्मा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो सातशे एक्क्याऐंशी रेटिंग गुणांसह जगातील नंबर वन वन डे फलंदाज बनणारा सर्वात वयस्कर खेळाडू रोहित शर्मा आहे. तर ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतील प्रभावी कामगिरीनंतर त्याने हे स्थान मिळवलेले आहे. तर खेळाडू कोण आहे तर रोहित शर्मा. रेटिंग गुण आहेत सातशे एक्क्याऐंशी आणि विक्रम जगातील नंबर वन वन डे फलंदाज बनणारा सर्वात वयस्कर खेळाडू. यानंतर आठवा प्रश्न पाहून घेऊयात आपण. तर नुकतेच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हरियाणातील अंबाला हवाई दलाच्या तळावरून कोणत्या लढाऊ विमानातून ऐतिहासिक भरारी घेतलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी राफेल या. कोणत्या तर राफेल या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नुकतीच हरियाणातील अंबाला हवाई दलाच्या तळावरून राफेल या अत्याधुनिक लढाऊ विमानातून ऐतिहासिक भरारी घेतली आहे. तर या उड्डाणासह भारतीय हवाई दलाच्या दोन वेगवेगळ्या लढाऊ विमानांतून यापूर्वी त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये आसाममधील तेजपूर येथून सुखोई तीस एम के आय मधून उड्डाण केले होते. तर उड्डाण करणाऱ्या त्या पहिल्या भारतीय राष्ट्रपती देखील ठरलेल्या आहेत. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आपला नववा असणार आहे. तर जगातील पहिलं स्काय स्टेडियम कोणत्या देशामध्ये उभारण्यात येत आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए सौदी अरेबिया या देशामध्ये. कोणत्या तर सौदी अरेबिया या देशामध्ये.
तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात विद्यार्थ्यांनो. तर जगातील पहिले स्काय स्टेडियम सौदी अरेबियामध्ये उभारण्यात येत आहे. तर हे स्टेडियम सौदी अरेबियाच्या नियोम मेगासिटी प्रकल्पातील the line या भविष्यवेधी शहराचा एक भाग असणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, महत्त्वाची वैशिष्ट्ये काय आहेत? तर हे स्टेडियम जमिनीपासून तीनशे पन्नास मीटर म्हणजेच एक हजार एकशे पन्नास फूट उंचीवर असणार आहे. तर यामध्ये सेहेचाळीस हजार प्रेक्षक बसण्याची क्षमता देखील असणार आहे आणि हे पूर्णपणे अपारंपरिक म्हणजेच अक्षय ऊर्जा स्रोतावर जसे की सौर आणि पवन ऊर्जेवर चालणार आहे. तर दोन हजार चौतीस मध्ये होणाऱ्या फिफा विश्वचषकासाठी हे स्टेडियम वापरले जाण्याची अपेक्षा आहे. यानंतर याचे बांधकाम दोन हजार सत्तावीस मध्ये सुरू होऊन दोन हजार बत्तीस पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहूयात आपण, महत्त्वाचा आहे, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर पंतप्रधान जनमन कार्यक्रमामध्ये उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते कोणाला नुकताच सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी अनिल मलिक यांना. कोणाला? तर अनिल मलिक यांना. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान जनमन कार्यक्रमाच्या अंमलबजावणीतील उल्लेखनीय योगदानाबद्दल महिला आणि बाल विकास मंत्रालयाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. तर विद्यार्थ्यांनो, या मंत्रालयाच्या वतीने सचिव अनिल मलिक यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या झालेल्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंटमध्ये नक्की या प्रश्नाचे उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न पाहूयात. तर आपल्या देशाचे पुढील म्हणजेच त्रेपन्नावे सरन्यायाधीश कोण असणार आहे? तर योग्य उत्तर सर्वांनी आपल्या कॉमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी जाता जाता या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.